शुभ सकाळ माझ्या गोड मित्रमैत्रिणींना. आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आजचा आहे बुधवार, तर हा बुधवारचा व्हिडिओ आहे. म्हणजे कसं आज आरोहीच्या पप्पाला सुट्टी आहे, तर मग सुट्टी आहे तर कसं आहे कूलरचं तर आता काम आहे नाही, कारण की आता तर पावसाळाच लागलेला आहे. तर यांनी कूलरमधलं सर्व पाणी काढून घेतला आणि व्यवस्थितपणे पुसून घेतला. तर मी तर झोपलेलीच होती, काढला कूलर तरी मला माहीत नाही. मी तर उशिरा सुटली झोपून, कारण की कूलर असल्यामुळे मी उशिरा सुटते झोपून. तर यांनी सर्व यांचे फुसफास करून सर्वच झालेला होता. आणि मग उठली तर मग सर्व आता इथे म्हणजे जे साफसफाई सुरू आहे इथून, म्हणजे पूर्ण इथं माती वगैरे सर्व म्हणजे इथं उडलेली आहे आणि जमा पण झालेली आहे माती, आणि नळ पण आलेले होते. तर मग हे आरोहीचे पप्पा पूर्ण इथून साफसफाई करून राहिलेले आहेत. जस्ट मी उठलेलीच होती, 5-10 मिनटं झालेलेच होते म्हणे उठली तर. तर मग हे रॅक सर्वच म्हणजे कूलर सर्वच फुल झालेलाच होता, फक्त हे आरोहीचे पप्पा इथून साफसफाई करत होते.
कचरा बापरे.
आणि वातावरण मस्त असं छान हिरवं हिरवं आहे, बघू शकता तुम्ही. आणि राम पण उठला माझ्यासोबतच, तो उठला, तो पण उशिराच उठला. आणि आरोही तर झोपलेलीच आहे आता पण. हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर आता आंघोळ सर्व झालेले, पूजा वगैरे सर्व करून झालेलं बघू शकता तुम्ही. आणि माझा तर उपवासच आहे, तर आरोहीसाठी आणि आरोहीच्या पप्पासाठी खिचडी करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बरे असालच तुम्ही छान मस्तपैकी. आणि आता आहे आभाळ आलेला आहे आणि आरोहीचे बाबा गेले आहेत, बाहेर गेलेले आहेत. तर रात्रीचाच भात होता, ते रात्रीचाच भात खाऊन गेलेले आहेत, थोडाफार होता तर. तर आता गुड्डांसाठी बनवते मी खिचडी, गुड्डान आणि आरोहीच्या पप्पासाठी. आपल्यासाठी शेंगदाणे आणि चिप्स आहेत ते तळून घेणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि जे नवीन असेल चॅनलवरती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इकडे बघू शकता हे खिचडी आहे अंगणवाडीतून भेटलेली, तर हेच करणार आहे मी. पूर्ण कंटिन्यू करा व्हिडिओ. तर आमची आंघोळ व्हायची सर, आम्ही झोपलेलो होता, कपडे वगैरे सर्व झालेले आहेत धुवून, फक्त आता माझेच राहिले यायचे झालेले आहेत कपडे धुवून. बघू शकता आता कुकरमध्ये तेल पण टाकलेली आहे आणि ती थोड्या वेळानंतर मी याच्यामध्ये मोहरी टाकणार आहे. आणि तेल पण गरम झालेलं आहे, मोहरी टाकून घेते, जिरा, थोडंफार जिरा, जास्त नाही, साधी आणि सोपी रेसिपी खिचडी. काय करताय तू? आणि कांदे आणि गोल निंबाचा पाला.
तर बघू शकता पाण्याला पण उकळी आलेला आहे. तर आता याच्यामध्ये हे तांदूळ आहे चाळून घेतलेले आहे, जास्त पावडर टाकले म्हणून, तर याच्यामध्ये टाकून घेते मी. आणि इथे मांडलेले तेल, चिप्स आणि शेंगदाणे तळणार आहे उपवासासाठी. काय झाला तुझी नाही का कुकरच मारून फेकतो सांग. काय चिप्स कोणाला पाहिजे? तर इथे माझे सर्व काम झाले, कपडे वगैरे सर्व धुवून झालेले आहेत. तर कपडे मी कसं स्वयंपाकाच्या अगोदरच धुतलेले होते, कारण की कसं पाऊस येते तर मग काही सांगता येत नाही आणि कपडे पण वाळत नाही. तर मग कपडे जर अगोदर धुतला तर वाळून पण जाते थोडीफार. आणि मग कसं पावसाचं काही सांगता येत नाही, केव्हाही पाऊस येऊ शकते. आणि आभाळ ऊन आभाळ ऊन असं चालूच असते रोजचंच. आता पावसाळा म्हणलं तर पाऊस येणारच. तर आता इथे चिप्स पण तळून घेणार आहे. तर मी जास्तीचे चिप्स तळून घेणार आहे. तर लहान मुलांना कसं चिप्स जास्त आवडते, रामला तर आवडते चिप्स आणि मला पण आवडते चिप्स. तर आता चिप्स तळून झाल्यानंतर मग शेंगदाणे पण तळणार आहे मी. तर पूर्ण आता चिप्स तळून घेते मी.
ये ये म्हणा, ये म्हणा, म्हणा. खिचडी खाते का चिप्स खाते? शेंगदाणे खाते का? अ तर बघू शकता याच्यामध्ये साखर आणि नमक आणि मीठ मिक्स केली आहे. आणि इथे आहे चिप्स, जास्तच तळली कारण की लहान मुलांचं कसं लहान मुलांना खूप आवडते आणि आमच्या रामला तर खूप आवडते. आणि खिचडी पण झालेलीच आहे. खिचडी खाते का चिप्स खाते? चिप्स खाते? हे घे, ये खाऊन घे. ये ना तो देना तो नाही, तू ये ना तो. हा राम, राम कसा आला? राम कसा आला? शेंगदाणे खाते का? शेंगदाणे मस्त लागून राहिले. या तुम्ही पण चिप्स खायला, शेंगदाणे खायला. काही यांनी सांगितलं त्या दुकानातून भगर नाही तर साबुदाणा आणशील म्हणून, तर कसं हे आणणार होते, तर यायला उशीर झाला, त्याला तिकडे जायचं होतं बाहेर. तर मग त्यांना मग ते आल्यानंतरच मग रात्रीसाठी साबुदाणा करावा लागेल, नाही तर भगर करावं लागेल. मस्त शेंगदाणे आणि साखर मिक्स करून मस्त लागते, छानच नाही का? हो चिप्स. रामची आंघोळ व्हायची, आता ऊन निघलेली आहे, गरमी खूप होऊन राहिलेली आहे. कशी लागते कुठं? छान. हे शेंगदाणे खा, मस्त वाटते. मग याच्यानंतर ना खाऊन झालं खिचडी खाशील ना. गुड्ड्यांची आंघोळ झाली पण कसं करून द्यायचे सांग.
तर आता सायंकाळचे वाजलेले 4 वाजलेलेच आहेत आणि आरोहीचे पप्पा कसं भर पावसामध्ये ओले होतच आले, कारण की कसं आता दुपारपासून 2 वाजतापासून पाऊस सुरूच आहे, तरी पण आता पण पाऊसच येत आहे. तर आता यांनी मग नागपूरला गेलेच होते कामानिमित्त आणि लहान मुलांसाठी कपडे वगैरे सर्व आणलेले आहेत आणि रामसाठी. आणि मी सांगितली होती की डबे ठेवायसाठी काही आणाल म्हणून, मग त्यांनी मला वाटलं की आणणार नाही, पण त्यांनी आणला. मला वाटलं पैसे की नाही म्हणत होते तर नाही आणणार, पण आणला. आणि आरोहीसाठी कसं लहान मुलांना म्हणजे ABCDचे चार्ट आणलेले आहेत, एक 1 2चे, ओ आईचे की सर्व आणले आहे, म्हणजे यांनी आणलेला आहे. तर आमच्या गावात काही विकायला येत नाही ते चार्ट, तर मग गेले होतेच नागपूरला, तर मग घेऊन आले. आणि कसं मग लहान मुलांसमोर राहायला आरोहीसमोर तर मग लक्ष जाते आणि ते पण स्वतःच म्हणायला लागते.
तर इथे डबे ठेवायचे स्टँड बरोबर यांनी लावून घेतलेला आहे. तर आणला तेव्हा म्हणजे सर्व म्हणजे काढलेलाच होता, तर यांनी सर्व घरी आणल्यानंतर बरोबर जोडजाड केला त्यांनीच आणि लावून घेतलेला आहे. तर कसं रामला असं वाटते की गाडी आहे, तर कसं असं ढकलल्यावाने दोघं भाऊ बहीण मस्त असं सरकवून राहिलेले आहेत. आणि आता इथे लावून घेत आहेत आरोहीचे पप्पा भिंतीला चिपकून.
हो हो हो.
तर बघू शकता गॅस ओट्याजवळच मी ठेवायला लावले, त्यांना लावायला सांगलेली आहे, तर ते लावून राहिलेले आहेत.
हे वर तर ठेव, खाली तर ठेवतीलच नाही.
कसं खाली डबे राहिले तर राम वगैरे फेकते खाली, म्हणजे फेकफाक कसं लहान मुलांचं तसंच राहते, खाली डबे ठेवणं उचलणं असं असते, म्हणून ते डबे ठेवायसाठी त्यांना सांगितले होते. तर आणला त्यांनी, बरं झालं आणला. तर मला तर वाटत होतं की नाही आणणार, जेव्हा आणले तर खरंच खूप असं चांगलं वाटलं. तर इथे मी चाय मांडलेली होती, तर चाय पण आता मी पिऊन राहिलेली आहे.
तर
या तुम्ही पण चाय प्यायला. तर इकडे आरीचे पप्पा कपडे घड्या करून राहिले आहेत, त्याचे जे नवीन कपडे होते तर राहिलेले होते घड्या करायचे, तर त्यांना माझ्या हातचे आवडत नाही, तर ते स्वतःच करून राहिले आहेत घड्या.
हाय, बघू शकता अंधार झालेला आहे. आता पण पाऊस येत आहे. मस्त गाणे लावलेले आहे आणि यांच्यासाठी चणे भाजलेले आहेत तव्यावरती आणि एक नवीन बॅग आमची आणि तिथे बिस्किट लावले. स्वयंपाक करीन पाहिन. हा का करून देतो बघा. राम का करताय? का करते? काम वाढवते माझे. का करते? <laughs> स्वयंपाक करायचं नाही, खिचडीच केली होती, तर खिचडी यांनी काही खाल्ला नाही. उशिरा झाला सायंकाळला, तर पूजा वगैरे करून घेईन.
तर इथे माझी पूजा सर्व झालेली आहे. आणि जे सकाळची खिचडी होती, म्हणजे कसं हे आले उशिरा, तर यांनी काही जेवण केलं नाही आणि खिचडी जशी तशीच आहे, फक्त गुड्डांना थोडीफार खाल्लेली होती खिचडी. तर ते आता खिचडीच आहे. तर हे दुकानामध्ये गेलेले आहेत भगर आणण्यासाठी, तर मग त्याच्यानंतर मी भगर करणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि यांनी गाणे पण लावले ना, आवाज पण नाही येत, तर बाय बाय.